Hi guys, welcome to my channel. आजचा व्लॉग खूप सिम्पल आहे. आज दिवसभर मी जे जे काही करणार आहे ते सगळ्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे, ते शेवटपर्यंत नक्की बघा. तर तनू आणि मी चाललो होतो बाहेर. थोडंसं चाललं का लगेच थकली ती आणि मला म्हणते उचलून घे. तिला म्हटलं तनू फोटो काढायचा आहे इकडे बघ, तर ती बघा कशी करते. पुढे गेल्यानंतर बघा आम्हाला काय दिसलं, रस्त्यात झाड पडलेलं होतं. मग तिकडनं आम्ही वापस आलो. फुल बघितल्यावर फुल मागत होती काही. नंतर निघालो कामाला. तोपर्यंत तुम्ही थोडं म्युझिक एन्जॉय करा.
Woke up late, sun kissed my face. No rush, no race, just a slow embrace. Flip flops slapping down the street. Every step's a rhythm, every heartbeat. Good vibes only, that's my rule. No time for drama, no time for fools. Hands up high, let the rhythm fly. Good vibes only till the day I die. Good vibes only till the day I die. Sky so blue like a postcard dream. Laughter echoes like a flowing stream. Every little thing feels just right. Even shadows shimmer in this light. Leave the heavy, let it fall.
तर पब्लिक, असा काय होता आपला आजचा दिवस आणि आपल्या आज जे जे काही दाखवता आलं ते आपण दाखवलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.